नमस्कार मित्रांनो, तर आज आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो पाहू शकता, आज आपण पाहणार आहोत त्र्यंबकेश्वर येथील नील पर्वतावरील देवांचं दर्शन. तर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल, हे नील पर्वतावरचं दृश्य आहे आणि हे संपूर्ण दिसणारं तुम्हाला खूप असे सारे मंदिरं या नील पर्वतावर दिसतील. त्याच्यात मित्रांनो मी काही तुम्हाला मंदिराचं दृश्य दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर मित्रांनो चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, कारण आपलाही चॅनल नवीनच आहे. तर मित्रांनो हे पहा, हे तुम्हाला दिसत असेल हे संपूर्ण महादेवाचं मंदिर आहे हा. आणि हा अतिशय असा खूप उंच असलेला हा त्रिशूल स्तंभ तुम्हाला दिसून येतो. तर हे पहा मित्रांनो, हा त्रिशूल स्तंभ अतिशय अगदी मंदिराच्या खूप असा उंचावर आहे. आणि हे आहे शिव मंदिर, महादेवाचं शिव मंदिर. तर हे शिव मंदिर पिंडी रूपात तुम्हाला दिसत असेल. तर मित्रांनो अतिशय असं सुंदर असं या सोनेरी कलर दिलेले या मंदिराला अतिशय अशी चकाकी उठून दिसते. तर हे पहा, मंदिराचा गाभारा तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता हा मंदिराचा गाभारा आणि असा ओम नमः शिवाय असा जप चाललेला असतो. तर मित्रांनो आम्ही सुद्धा या मंदिराच्या गाभाऱ्यात जाऊन ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करतो. आणि हे पहा मित्रांनो, दिसत असेल तुम्हाला ही महादेवाच्या पिंडी रूपात असलेलं अतिशय पिंडीला सजावट केलेली भक्तांसाठी या दर्शनासाठी मंदिराचा गाभारा हा मोकळा करून संपूर्ण गाभाऱ्यात येऊन इथं मंदिरात पिंडीरूपीचं दर्शन घेतलं जातं आणि महादेवाला नमस्कार केला जातो. तर या असं नील पर्वतावरचं महादेव मंदिराचं दृश्य आहे. तर मित्रांनो जर तुम्ही त्र्यंबकला कधी येत असाल तर या नील पर्वतावर अवश्य या. आणि अशा खूप काही मंदिराचं दर्शनसुद्धा आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो व्हिडिओ नक्की पहा, कारण भरपूर मंदिराचं दर्शन आपण तुम्हाला या नील पर्वतावरील सर्व देवतांचं दर्शन करून देणार आहोत. तर हे पहा, हे दिसणारं दुसरं मंदिर आहे, ते म्हणजे दत्त महाराजांचं मंदिर आहे. तर हे पहा मित्रांनो, दिसत असेल तुम्हाला हे दत्त महाराजांचं मंदिर. आणि दत्त महाराजांची या मंदिरातली मूर्ती तर अतिशय सुबक, अतिशय सुंदर अशी आहे. तर मित्रांनो असं वाटतं की कितीतरी टाईम पाहतच राहावा अशी ह्या मूर्तीचं दृश्य लक्ष वेधून घेतं. आणि ह्या मंदिराच्या मंदिराच्या आतल्या भिंतीवर या संपूर्ण ओम नमः शिवाय या जपाच्या या संपूर्ण स्टाईल लावलेल्या आहेत. तर या सुद्धा तुम्हाला दिसत असेल या लाल कलरच्या या संपूर्ण ओम नमः शिवायचा या असा. तर हे संपूर्ण मंदिर या आजूबाजूच्या भिंतीवरून ह्या कोपऱ्या कोपऱ्याने ह्या संपूर्ण सर्व देवतांच्या छोट्या छोट्या मूर्त्याही भक्तांच्या दर्शनासाठी ठेवलेल्या आहेत. आणि बाहेरच्या या अशा छोट्या छोट्या पिंडी रूपाचं दर्शन सुद्धा आपल्याला होतं. या 2-3 प्रकारच्या ह्या शिवपिंडी शिवलिंगी ह्या पिंडी बनवलेल्या आहेत भक्तांच्या दर्शनासाठी. आणि या दुसऱ्या साईडला तर तुम्हाला या ठिकाणी संपूर्ण तुम्ही ह्या देवींचं दर्शन कधी पाहिलं नसाल अशा अनेक प्रकारच्या देवीचे मंदिरं तुम्हाला दिसून येतील. तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये विटंबना देवी, निलंबना देवी या अशा भरपूर देव्या आहेत तिथं. तर ह्या देव्या तुम्हाला फक्त या त्र्यंबकेश्वरमध्येच पाहायला भेटतील. तर हे पहा मित्रांनो, हे तुम्हाला संपूर्ण दिसत असेल हे छोटे छोटे देवीचे मंदिर ह्या भक्तांच्या दर्शनासाठी इथं बनवलेले आहे. त्याच्यात मूर्त्यासुद्धा बसवलेल्या आहेत. संपूर्ण जेवढे भक्तगण येतात या पहा मूर्त्या दाखवण्याचा मी प्रयत्न करतो मित्रांनो तुम्हाला. या जेवढ्या मंदिराचे कळस दिसतात तेवढ्या ह्या संपूर्ण अनेक प्रकारच्या देव्या आहेत. आपण कधी ऐकलेसुद्धा नसेल तर कधी पाहिल्यासुद्धा नसेल त्या देव्या तुम्हाला इथं पाहायला भेटतील. अशा ह्या नील पर्वतावरचे देवांचे मंदिर आहे. हे पहा मित्रांनो, सर्व देवांचे दर्शन होईल तुम्हाला. आणि हे बजरंगबली हनुमान मंदिरसुद्धा अतिशय सुंदर आहे. आणि साईडलाच या त्र्यंबकेश्वराच्या ज्योतिर्लिंगाचं लिंग त्रिमुखी बनवलेलं आहे. आणि हा फार हा हे जुनं असं पिंपळाचं झाडसुद्धा आहे. त्याच्या खाली या छोट्या छोट्या देवसुद्धा.